नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नदीकाठचे जे काही प्रमुख शहर आहेत त्यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बघा, गंगा नदीकाठी कोणते कोणते शहर आहेत हे आपल्याला बघायचे. याच्यासाठी एक ट्रिक लक्षात ठेवायची की कानपूरमध्ये पाटावर बसलेल्या हरीला बद्री वारा घालतो. कानपूरमध्ये पाटावर बसलेल्या हरीला बद्री वारा घालतो, आहे का नाही? आता बघा, कानपूरमधून कानपूर, पाटावर पटना, बसलेल्या हरीला, हरीला हरिद्वार, बद्री बद्रीनाथ, वारा वाराणसी. म्हणजे कानपूर, पटना, हरिद्वार, बद्रीनाथ, वाराणसी एवढे शहर गंगा नदीच्या काठी आहे. त्याच्यानंतर ब्रह्मपुत्रा नदीच्या काठी, ब्रह्मपुत्रा म्हणजे ब्रह्माचा जे काही पुत्र आहे त्याला काय आहे की गुदगुदी करू नको, गुदगुदी, ठीक आहे. हे पहिलं जे गु आहे त्याच्यावरून गुवाहाटी आणि दी आहे त्याच्यावरून दिब्रुगड. म्हणजे ब्रह्माच्या पुत्राला गुदगुदी करू नको, गुवाहाटी, दिब्रुगड. त्याच्यानंतर सिंधू नदी, सिंधू, सिंधूला आपण काय सांगायलो किंवा लिही, ठीक आहे ना, लिही, सिंधू तू काय कर, लिही, लिही म्हणजे लेह, सिंधूचं काय आहे लेह. त्यानंतर गोमती, गोमती तुम्ही गोम बघितले असेल आणि असं काय एक लक्षात घ्यायचं किंवा गोम पाहिले की लख प्रकाश पडला, ठीक आहे. म्हणजे काय, गोमती नदीच्या काठावर कोणता आहे, लखनौ. त्याच्यानंतर साबरमती, साबरमती अहमदाबाद आहे, साबरमती नदीकाठी. तर कसं लक्षात राहू द्यायचं आहे की सांबर अहमदला आवडते, अहमदाबाद. चंबळ, चंबळ नदीच्या काठी कोटा आहे की जिथं जेईचं मोठ्या प्रमाणात ट्युशन घेतलं जाते. तसं ते कोटा जे आहे ते चंबळ नदीच्या काठी आहे आणि तिथं या कोट्याला काय असतात तर कोच असतात. को म्हणजे कोटा आणि च म्हणजे चंबळ नदी किंवा चंकू असं काहीतरी लक्षात राहू द्या. मुसी नदीच्या काठी हैदराबाद. कसं लक्षात राहू द्यायचं, मुसीचं म्हैस लक्षात राहू द्यायचं आणि म्हैस हौदात पडली म्हणजे हौद म्हणजे हैदराबाद. यमुना नदीच्या काठी, आता यमुना जे मुलगी आहे तिला काय केलंय की दिल्लीहून घागरा आणलेला आहे, म्हणजे दिल्ली आणि आग्रा. त्याच्यानंतर झेलम नदीच्या काठी, झेलम म्हणजे एक फुलाचा झेला आहे का नाही, किंवा फुलाचा एक गुच्छ. तर ते फुलाचा झेला जे आहे ते श्रीच्या नगराला, श्री म्हणजे परमेश्वर, त्याच्या नगराला त्या झेल्यानं सजवलेलं आहे फुलाचं, म्हणजे झेलम श्रीनगर, ठीक आहे. झेलम नदीकाठी श्रीनगर आहे. त्याच्यानंतर हुगळी नदी, हुगळी नदीच्या काठी कोलकाता शहर आहे आणि हुगळीहून लक्षात ठेवायचं गुगली, आणि जे गुगली करेल त्याला लाता बसतीला, लाता म्हणजे कोलकाता. गुगळी कोलकाता. त्याच्यानंतर तापी. तापी ताप जर आली तर माणसाची पूर्ण सुरत बिघडून जाते, तर तापी नदीच्या काठी सुरत. शरयू, शरयू त्याच नदीला घागरा सुद्धा म्हणतात आणि अयोध्या त्या शरयू नदीच्या काठी वसलेला आहे. लक्षात कसं ठेवायचंय की शेरला लोक यू यू करतात अयोध्या. शेर म्हणजे सिंह आहे का नाही? शेरला लोक यू यू करतात म्हणजे शरयू कुठं करतात यू यू? अयोध्यामध्ये. तर शरयू नदीच्या काठी अयोध्या शहर वसलेलं आहे. महानदी कटकट, महाकटकट, ठीक आहे, महाकटकट. महा म्हणजे महानदी आणि कटकट म्हणजे कटक. त्याच्यानंतर कावेरी नदीच्या काठी दोन शहर वसलेले दिसले आपल्याला, तिरुचिल्लापल्ली आणि श्रीरंगपट्टणम. तर कसं लक्षात ठेवायचं? कावेरी जी आहे ती श्रीरंगची पत्नी आहे. कावेरीचं वर्णन केलेलं आहे, कावेरी श्रीरंगची पत्नी आहे आणि ती जी आहे ती चिल्यापिल्याची आहे. चिल्यापिल्याची म्हणजे तिला खूप मुलं बाळं आहेत. ठीक आहे. मग काय आहे की श्रीरंगची पत्नी श्रीरंगपट्टणम आणि ती ती म्हणजे तिरु आणि चिलापिल्याची म्हणजे चिलापल्ली, तिरुचिल्लापल्ली. ठीक आहे, श्रीरंगपट्टणम आणि तिरुचिरापल्ली. त्याच्यानंतर शेवटचं गंगा, यमुना आणि सरस्वती ही ज्या तीन नदी आहेत, गंगा, यमुना, सरस्वती, याच्या काठी अलाहाबाद वसलेला आहे. हे तुम्ही असंच लक्षात ठेवायचं. जर व्यवस्थितरित्या ह्या जर ट्रिक तुम्ही बघितल्या तर कुठलेही जरी शहर आलं तर आपल्याला लगेच कोणत्या नदीच्या काठावर आहे हे आपल्याला आठवतं. जर व्हिडिओ समजला नसेल किंवा हे जर लक्षात राहिलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे तुमच्या ते पूर्ण लक्षात येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.